आपण सगळेच आपल्या रोजच्या आयुष्यात मग्न असतो. मुलं शाळेत जातात, खेळतात, हसतात. पालकांना वाटतं आपलं बाळ आपल्या नजरेखाली सुरक्षित आहे. पण कधी कधी अंधारात लपलेली एक नजर आपल्या लाडक्यांवर पडते आणि मग सुरू होतो एक थरारक खेळ. असाच एक खेळ छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्यावर खेळला गेला, जिथे 7 वर्षाचा अक्षित अजय सानप हा छोटा हिरो बनला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 13 जूनचा तो दिवस. छत्रपती संभाजीनगर मधील न्यू ST कॉलनीत राहणारा अक्षित, वय वर्ष 7, इयत्ता दुसरीत शिकणारा हा मुलगा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. त्या दिवशी शाळेचा पहिला दिवस होता, म्हणून शाळेत सेलिब्रेशनचा माहोल होता. मुलांना आकर्षण व्हावं, त्यांना शाळेत येणं मजेशीर वाटावं म्हणून खास कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामुळे शाळा नेहमीच्या वेळेपेक्षा लवकर दुपारी 2:30 वाजता सुटली. शाळेने पालकांना याबाबत कळवलं होतं. अक्षितची शाळा त्याच्या घरापासून अगदी जवळच आहे, म्हणून तो पायीच घरी निघाला. पण कोणाला ठाऊक होतं की या छोट्या रस्त्यावर एक धक्कादायक घटना घडणार आहे. अक्षित रस्त्याने चालत असताना अचानक एक स्कूटी त्याच्याजवळ थांबली. स्कूटीवर दोन अज्ञात व्यक्ती होत्या. त्यापैकी एकाने गाडीवरून उतरून अक्षितला उचलण्याचा प्रयत्न केला, पण हा छोटा मुलगा काही घाबरला नाही. त्यांनी जीव तोडून आरडाओरड केली. त्याच्या त्या किंकाळ्यांनी अपहरणकर्त्यांचे धाबे दणाणले. घाबरलेल्या त्या दोघांनी तिथून पळ काढला आणि अक्षितने आपली सुटका करून घेतली. ही संपूर्ण घटना जवळच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात दोन अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी CCTV footage तपासायला सुरुवात केली आहे. लवकरच या आरोपींना पकडू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. पण या घटनेने न्यू ST कॉलनीत भीतीचं वातावरण पसरलं. पालक आता आपल्या मुलांना एकटं सोडायला घाबरत आहेत. या सगळ्यात अक्षितचं धाडस खरंच कौतुकास्पद आहे. वय फक्त 7 वर्ष, पण प्रसंगावधान इतकं जबरदस्त. त्याने त्या क्षणी घाबरून न जाता आरडाओरड केली आणि स्वतःचा जीव वाचवला. खरं तर अशा प्रसंगात मोठी माणसंही गोंधळून जातात, पण अक्षितने आपल्या सतर्कतेने अपहरणाचा हा प्रयत्न हाणून पाडला. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करत आहेत. CCTV footage मधून आरोपींचा माग काढला जात आहे. पण या घटनेने एक प्रश्न सगळ्यांना भेडसावतोय, आपली मुलं खरंच सुरक्षित आहेत का? शाळा, घर, रस्ता सगळीकडे आपण किती सावध राहायला हवं. पालकांनी मुलांना अशा प्रसंगात कसं वागायचं याचं शिक्षण द्यायला हवं. अक्षित सारखं सतर्क राहणं, धाडस दाखवणं हे प्रत्येक मुलाने शिकायला हवं. ही घटना आपल्याला एक धडा देते. आयुष्य कधीही अनपेक्षित वळण घेऊ शकतं, पण धैर्य आणि सतर्कता आपल्याला त्या वळणावरून सुखरूप बाहेर काढू शकते. अक्षितने आपल्या छोट्या हिमतीने मोठं उदाहरण घालून दिलं आहे. आता आपली जबाबदारी आहे की आपल्या मुलांना, आपल्या आजूबाजूच्या समाजाला असं सतर्क आणि धाडसी बनवायचं. छत्रपती संभाजीनगरच्या या छोट्या हिरोला सलाम. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या परिसरात असं काही घडलं तर तुम्ही काय कराल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.